पहिला, श्लोक क्रमांक 12. तस्य संजनयन हर्षम कुरुवृद्ध पितामहः सिंहनादम विनोदोच्चे शंखम दद्मौ प्रतापवान. संजय धृतराष्ट्राला सांगतोय की त्यावेळेला तस्य हर्षम संजनयन, त्या दुर्योधनाला आनंद प्राप्त होण्याकरता कुरुवृद्ध, कुरुवंशातील वृद्ध असणारे, प्रतापवान, पराक्रमी असणारे पितामह, पितामह भीष्माचार्यांनी उच्चैः सिंहनादम विनोद्य, उच्च स्वरामध्ये सिंहासारखी गर्जना करून शंखम दद्मो, शंख वाजवला. पितामह भीष्माचार्य हे कौरवांचे सेनापती होते आणि कौरवांचे सेनापती असल्यामुळे प्रथमतः पितामह भीष्माचार्यांनी शंखनाद केला आणि पितामह भीष्माचार्यांनी शंखनाद केल्यानंतर मग त्या ठिकाणी युद्धाला आरंभ झाला, अशा प्रकारे त्या ठिकाणी घोषणा केली गेली.